जिरेमाळी समाज बहुउद्देशीय संस्था, अमरावती आणि अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय जिरेमाळी उपवर युवक युवती परिचय संमेलन 2025 कांचन रिसॉर्ट, अमरावती येथे अभूतपूर्व उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात यशस्वीपणे पार पडले. राज्यभरातील हजारो उपवर युवक युवती व त्यांच्या पालकांनी मोठ्या संख्येतील उपस्थितीने या मेळाव्याला भव्यता प्राप्त झाली. या सोहळ्याचे उद्घाटन नांदगाव खंडेश्वरच्या नगराध्यक्ष सौ प्राप्तिताई विलासराव मारोटकर यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन आणि माता सावित्री वंदनेने झाले. व्यासपीठावर महात्मा फुले विकास मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री वसंतराव खैरनार, मधुकर कोळसे अकोला, शिवाजीराव नांदगावकर, कैलासराव तानकर, प्रकाश मारोटकर, अक्षय पारसकर, वासुदेवराव बोराडे, नगरसेविका कांताबाई गजाननराव लोमटे, कपिल नांदगावकर, सुनील मारोटकर, योगेश मारोटकर, वैभव लाड, अविनाश भोजापुरे, दिगंबर पंत गुंजकर पुणे, कल्पेश चवाळे, काशीनाथ लाहोर, मोहनराव भोजापुरे, वंदनाताई सुरक्ष, तुळशीराम ढोरे, राजेंद्र वाट, मधुकरराव मारोटकर, प्राध्यापक राजेश ढोरे, कमलेश नांदगावकर, पंकज सपकाळ, आत्माराम डांगे, विजयराव मडके, कोळसे महाराज यासारखे अनेक प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी नाशिक येथील गायत्री उद्योग समूहाचे चेअरमन यांनी विचार व्यक्त केले की बदलत्या काळात अनुरूप जोडीदार शोधणे ही काळाची गरज आहे. अशा व्यासपीठांमुळे केवळ युवक युवतींची ओळखच नव्हे, तर दोन कुटुंबांमधील संवादही सुकर होतो. शैक्षणिक आणि औद्योगिक क्षेत्रात नोकरीनिमित्त बाहेर पडलेल्या युवक युवतींसाठी संस्थेद्वारे आयोजित हे परिचय मेळावे अत्यंत आवश्यक असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. समाजातील होतकरू आणि गरीब विद्यार्थ्यांच्या निवासासाठी भव्य माळी भवन उभारण्याची आशाही त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषविणाऱ्या नाशिक येथील महात्मा फुले विकास मंडळाचे अध्यक्ष श्री वसंतराव खैरनार यांनी आपल्या भाषणात युवकांना प्रगती साधताना कोणत्याही परिस्थितीला, संकटांना न डगमगता सामोरे जाण्याचे सल्ला दिला. कुठल्याही गोष्टीचा अहंकार न बाळगता आपल्या जीवनातील आनंदाचे, प्रेमाचे आणि स्नेहाचे क्षण समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवावेत, असे आवाहन त्यांनी केले. आयुष्यात यशस्वी वाटचाल करण्यासाठी काहीतरी त्याग करणे आवश्यक असल्याचे त्यांनी प्रतिपादन केले. समाजातील युवा व्यक्तिमत्व श्री प्रकाश मारोटकर यांनी मंचावरून सांगितले की प्रत्येक व्यक्तीने समाजासाठी आपले योगदान दिले पाहिजे. ज्या समाजाने आपल्याला आर्थिक, औद्योगिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम केले आहे, त्यांची परतफेड चांगल्या स्वरूपात करायला हवी. सावित्रीबाई फुले यांचे विचार समाजातील प्रत्येक युवक युवतींनी आचरणात आणावेत, असे आवाहनही त्यांनी केले. पुढील सत्रात उपवर मुलामुलींनी स्वतःचा परिचय दिला. यामध्ये त्यांनी आपले शिक्षण, व्यवसाय आणि अपेक्षित जोडीदाराबद्दलच्या अपेक्षा स्पष्टपणे मांडल्यात. इंजिनियर्स, डॉक्टर्स, प्रशासकीय सेवेतील अधिकारी तसेच व्यावसायिक युवक युवतींचा मोठा सहभाग या संमेलनाचे विशेष आकर्षण ठरला.
अनुबंध पुस्तक प्रकाशन. संस्थेने तयार केलेल्या अनुबंध या परिचय पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झाले. या पुस्तिकेत राज्यभरातील शेकडो युवक युवतींची माहिती छायाचित्रांसह समाविष्ट आहे, जी पालकांना योग्य स्थळे शोधण्यासाठी भविष्यात उपयुक्त ठरेल. यावेळी मतदान जनजागृती मोहिमेअंतर्गत अमरावती महानगरपालिकेचे शिक्षण अधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम आणि सहाय्यक कार्यक्रम अधिकारी पंकज सपकाळ यांनी उपस्थित युवकांना मतदानाची शपथ दिली. या कार्यक्रमात प्रथमच माता सावित्रीबाई वंदना सादर करण्यात आली. आयफा अवॉर्ड विजेते श्री कैलासराव तानकर, नागपूर यांनी या वंदनेची रचना केली असून जिरेमाळी समाज बहुउद्देशीय संस्था, अमरावती यांची ही संकल्पना होती. श्री चारुदत्त जिचकार यांनी या वंदनेला संगीत दिले. कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन संस्थेच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रमातून केले. उपस्थित पाहुण्यांसाठी भोजन आणि अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. श्री मनोज सपकाळ यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर पंकज सपकाळ यांनी आभार प्रदर्शन केले. श्री मोहनराव भोजपुरे, सुनील मारुटकर, अशोकराव रुमणे, गजानन मते, सुरेश मारुटकर, प्रमोद लोमटे, मनीष झिमटे, पंकज गोरे, चेतन रुमणे, गजानन तानकर, रोहित बोराडे, दीपिका प्रमोद बोरकर, सौ कविताताई किशोर खंडारे, वर्षा काळेकर यासारख्या अनेक समाजसेवकांच्या उपस्थितीने हा सोहळा खऱ्या अर्थाने संस्मरणीय ठरला. AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
ज्योतिबा फुले नाव समद्यांना ठाव असेल ना गो? व्हय तरी म्हणा, नाही तर नाही तरी म्हणा.
ठाव आहे, ठाव आहे.
म्या काय काय काम केली ते बी समद्यांना ठाव असल. म्या पोरींसाठी पहिली शाळा सुरू, समद तुम्हासनी ठाव आहे ना वो?
हो, ठाव हाय व.
पण मी आता माई गोष्ट सांगते, ती ध्यान देऊन ऐका. माया बाप पाटील होता. नायगाव माझं माहेर. हिरेवाड्याजवळ सातारा रोडला नायगाव माया पुरे व्हायचे. माया बाप पाटील होता. समद्या पंचक्रोशीमध्ये माया बापाचा दबदबा होता. कोणाचा काय बी प्रश्न असल तर माया